महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर शहरातील पोलिसांच्या निष्क्रियतेचा गैरफायदा घेत चोरट्यांनी शहरात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. एकाच दिवशी आणि एकाच तासात तीन वेगवेगळ्या ठिकाणी चोरीच्या घटना घडल्यानं शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मात्र पोलिसांना चोरट्यांचा ठावठिकाणा लागण्यात अपयश आले आहे. पहिली घटना DP रोडवर डॉक्टर शेळके यांच्या दवाखान्याजवळ घडली. राणी सचिन खोकले ही महिला पायी जात असताना चोरट्यानं दुचाकीवरून येत तिचे मंगळसूत्र खेचून पलायन केले. यानंतर स्टेशन विभागातील मशीदजवळ एका दुकानात उमा देवीदास बांगड यांच्याजवळ दोन चोरटे आले. एकाने दुकानात वस्तू खरेदी करण्याचे नाटक केले तर दुसऱ्याने गाडी सुरू ठेवली. पैसे परत देण्याच्या गडबडीत उमा बांगड यांचे मंगळसूत्र खेचून चोरटे पसार झाले. तिसरी घटना चिखली गेटजवळ घडली. उज्ज्वला प्रशांत बलिंगे यांचे मंगळसूत्र खेचून दोन चोरटे पळून गेले. या घटनांमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. गेल्या वर्षभरात अशा अनेक घटना घडल्या असून नवीन वर्षातही परिस्थितीत सुधारणा झाल्याचे दिसत नाही. एकाच दिवशी तीन चोऱ्या झाल्यामुळे शहरातील नागरिक असुरक्षित असल्याची भावना व्यक्त करत आहे. कुठे नेऊन ठेवलाय माझा मूर्तिजापूर, असा संतप्त सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांनी या चोऱ्यांच्या घटनांची गंभीर दखल घेतली पाहिजे व चोरट्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी शहरवासीय करत आहेत. महाराष्ट्र टुडे 24 न्यूजकरिता दीपक थोरात, मूर्तिजापूर, अकोला.
तो किराणा सामान घ्यायला आला, साखर, पत्ती, बिस्किट वगैरे काढले आणि एकदम हात टाकून त्यानं पोत ओढून घेतली.
बरं, तर किती जण होते ते?
दोघं जण होते.
अच्छा.
एक जण गाडीवर बसलेला होता, निळी छापी बांधलेली होती तोंडाले. आणि हा रोडकासा हिरवं शर्ट घालून दुकानात उभा होता.
अच्छा, तर तुम्हाला सामान मागायच्या बायनानं पूर्ण चेन
सामान मागितलं, दोन चार सामान काढले आणि बस एकदम मोडून पळाला.
आणि का अजून काही पैसे वगैरे नेले का त्यानं?
नाही, पैसे विषय काहीच नाही.
फक्त सोन्याची चेन होती की पोत होती?
सोन्याची चेनच होती ना.
पूर्ण पूर्ण प्युअर याची?
प्युअर याची.
बापरे, ठीक.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.